मंडळ आणि अं, त्यांची आणि तुमची भेट कुठं होईल?
ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं अं, अं, मॉप म्हणूया त्याला, आंदोलकांच्या समोर नको तर मान्य आहे, बाजूला थांबा, आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत जोस्त.
बरं. मोठं शिष्टमंडळ म्हणजे कोण असणार आहे त्याच्यात?
आता लगेच निघणार का?
ते नाही सांगितलं त्यांनी, पण मोठंच आहे.
तुम्हाला म्हणजे काय
मोठं म्हणजे कोण? मुख्य काय?
मोठं म्हणजे कोण आहे? मंत्री असणार आहेत, अधिकारी असणार आहेत, त्याच्यामध्ये
असते ना, मंत्री असते आणि अधिकारी बी असते ना. मोठं म्हणलं का मोठ्या मोठ्याचे अर्थ वेगळे. अं, मोठं म्हणलं म्हणजे दोन्ही बी, सरकारचे बी प्रतिनिधी आणि प्रशासनातले बी प्रतिनिधी मोठेच. मोठ्याचा अर्थ मोठाच.
मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे का? तुमचं त्यांचं काहीतरी बोलणं झालं असणार?
नाही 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 मंत्री काय बांधव आणि काय सचिव येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
म्हणलं आम्ही चालतोय मुंबईच्या दिशेनं, तुम्ही सांगा आले ते तिथं कुठं एखादं घर असेल किंवा हॉटेल असेल तिथं बसू. आमचे लोक रस्त्याला ज्या गाड्यानं चाललो आम्ही ते थांबतील.
कोण कोण कोण
मुख्यमंत्र्यांचं काही बोलणं झालं का?
नाही नाही नाही,
व्हीसीद्वारे तुम्ही काय चर्चा करणार होते मुख्यमंत्र्यांद्वारे काय चर्चा?
रेंजीचाच पत्ता नाही, धन काय याचे विषयावर आम्ही करणार बी नाही म्हणून सांगितलं मी त्यांना. ते फोन लावत म्हणत होते साहेबांना बोलावं का वर तरी आपण, त्याच्यापेक्षा आमचंच आज जाहीरपणाने एक मत आहे. चला जाऊ द्या, मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितके मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचे सुद्धा हाल आहेत. आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांना स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती. कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो.